Hello friends, I welcome you all in maths classes by AK. तर पहा, कन्सेप्ट ऑफ the day मध्ये आपण पाहणार आहोत आज sarasari या चॅप्टरमधील क्वेश्चन. वन डे एक्झाममध्ये तुमच्यासाठी हे युजफुल ठरू शकते. तर पहा, याच्यामध्ये एक बेसिक पण आहे आणि जे शॉर्ट ट्रिक वगैरे जे मी तुम्हाला नेहमी सांगत असतो ते पण आहे. पण ॲक्च्युली आपल्या शॉर्ट ट्रिक ज्या आहेत त्या कन्सेप्टवर आधारित असतात. याची पण आपण कन्सेप्ट पाहणार आहोत. आधी तुम्हाला बेसिकने कसं सोडवलं जाईल ते मी तुम्हाला सांगतो. हा क्वेश्चनला 10 निरीक्षणांची sarasari 46 आहे. पहा, 10 निरीक्षणांची sarasari किती आहे? 46 आहे. नंतर लक्षात आले की 142 हे निरीक्षण चुकून 42 असे वाचले गेले, तर योग्य sarasari शोधा. आपल्याला पहा, sarasari काय असते पहिले तर हे माहीत पाहिजे. sarasari म्हणजे काय? एकूण बेरीज भागीला एकूण संख्या. हे लक्षात ठेवा. sarasari म्हणजे काय? तर एकूण बेरीज किती आहे त्यांची आणि एकूण त्या संख्या किती आहेत, नंबर्स किती आहेत, बस एवढंच आहे sarasari म्हणजे. या फॉर्म्युलामध्ये असं काही वेगळं नाही आहे. तर पहा, आता 10 निरीक्षणांची sarasari किती दिलेली आहे आपल्याला? 46 दिलेली आहे. 10 निरीक्षणांची sarasari काय दिलेली आहे? निरीक्षण. निरीक्षण म्हणजे काय? तर या एकूण संख्या आपण असं म्हणू शकतो त्याला. मग इथं पहा, हा आपण असा फॉर्म्युला वगैरे काही असा यूज करणार नाही आहे. फॉर्म्युल्याने आपण तुम्हाला काहीच सांगणार नाही आहे. फक्त तुमच्या माहितीसाठी ठेवलं आहे इथं की sarasari म्हणजे एक्झॅक्ट काय असते. तर एकूण बेरीज भागिले एकूण संख्या, एवढं लक्षात ठेवा. त्याचा यूज आपण थोडाफार इथं करू, बट तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये कसं सोडवायचं ते मी नंतर सांगेल. आधी तुम्हाला बेसिक जसं काय आहे, जे सोडवतात बेसिकने ते आधी सांगतो. पहा, 10 निरीक्षणांची sarasari किती आहे? 46 आहे. मग आपल्याला याची बेरीज, एकूण बेरीज किती होईल पहा बरं. 10 गुणिले 46 म्हणजे 10 निरीक्षण आहेत. 10 निरीक्षण म्हणजे ह्या झाल्या एकूण संख्या, ह्या झाल्या एकूण संख्या आणि हे काय आहे? sarasari आहे. तर इथं पहा, sarasari गुणिले एकूण संख्या बरोबर हा इकडे गुणिला येईल, बरोबर काय होईल आपली एकूण बेरीज. ठीक आहे. मग इथं जर मी 10 निरीक्षण गुणिला ही sarasari जर केली तर मला एकूण बेरीज येईल, येतील 460. इथपर्यंत समजलं असेल तुम्हाला. पहा, जे 10 निरीक्षण आहेत ते आहेत आपल्या एकूण संख्या आणि sarasari आहे 46. आता याच फॉर्म्युल्याला मी थोडं मॉडिफाय केलं, sarasari गुणिले एकूण संख्या, या एकूण संख्या ज्या इथं गुणिला आल्यात. पहा, sarasari गुणिले एकूण संख्या बरोबर एकूण बेरीज.
आता आपली एकूण बेरीज इथं आली 460. ही झाली एकूण बेरीज. नंतर लक्षात आले की 142 हे निरीक्षण चुकून 42 वाचले. पहा, 142 हे निरीक्षण काय केलं, चुकून वाचले. म्हणजे आपण काय केलं, याच्यामध्ये जे आहेत ना हे 42च घेतलेत. पहा, याच्यामध्ये काय केलं आपण 42च घेतलेत फक्त. इथे 42 याच्यामध्ये आहेत, आपल्याला किती घ्यायचे 142. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागेल, 100 आणखी ऍड करावे लागतील. म्हणजे हे 460 प्लस 100 हे होतील आपले 560. आता ही एकूण बेरीज, ऍक्च्युअल एकूण बेरीज ही आहे. पहा, एकूण बेरीज ही आहे, ही नाही आहे. ही तर आपली केव्हा आली, जेव्हा आपण हे 42 घेतले होते याच्यामध्ये. पण याच्यामध्ये हे आता ऍक्च्युअल आपली एकूण बेरीज ही आहे. पहा, ही बेरीज आहेच नाही, कारण ही त्यांनी काय म्हटलं की 10 निरीक्षणांची सरासरी काय आहे 46 आहे. याच्यानुसार आपली एकूण बेरीज 460 आली. पण पुढे काय म्हणतात ते की 142 हे चुकून 42 वाचले गेले. म्हणजे याच्यामध्ये काय केलं आपण फक्त 42 घेतले, याच्यामध्ये 42 इन्क्लूड आहेत फक्त. पण जेव्हा आपण 142 हे निरीक्षण चुकून 142 हे निरीक्षण चुकून 42 असे वाचले, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला 100 पण ऍड करायचे आहेत. 100 ऍड केल्यानंतर आपले 560 होतील एकूण बेरीज. ही आपली करेक्ट बेरीज आहे. आता जर आपली एकूण बेरीज पहा, इथं पहा, इथं काय म्हटलं फॉर्म्युलामध्ये, एकूण बेरीज किती आपली 560, 560. आणि एकूण संख्या किती आहेत, एकूण संख्या तर ह्या 10च आहेत. निरीक्षण म्हणजे काय, तर आपल्या एकूण संख्या हे 10. याला एकूण संख्येला आपण इथं पहा एकूण बेरीज भागिले एकूण संख्या, एकूण बेरीज भागिले एकूण संख्या बरोबर काय येईल आपलं, हे सरासरी आहे. इथं काय सरासरी आहे आपलं किती येईल मग सरासरी 56. हेच आपलं काय आन्सर आहे. पहा, हे तर झालं एकदम बेसिक मेथड झाली, जे की फॉर्म्युला वगैरे यूज करून आपण, आणि हाच फॉर्म्युला सगळीकडे यूज होते तसा. तरी तुम्हाला मी एक याचं एक बेस्ट मेथड जी आहे ती सांगतो. पहा, 10 निरीक्षणांची सरासरी किती आहे, 46 आहे. 10 निरीक्षण आहेत त्यांची सरासरी किती आहे, 46 आहे. नंतर काय 142 हे निरीक्षण पहा चुकून किती वाचल्या गेलं, 42 वाचल्या गेलं. मग एक लक्षात ठेवा, 142 हे आपली सरासरी 46 आहेच इथं. पहा, 10 निरीक्षणांची ही काय आहे, ही सरासरी आहे. पहा, सरासरी, ठीक आहे, ही झाली आपली, हे त्यांनी दिलेली आहे ऑलरेडी. पण याच्यामध्ये काय झालेलं आहे माहिती आहे का, क्वेश्चन काय म्हणते की 142 हे निरीक्षण चुकून 42 असं वाचलं, म्हणजे 100 आपल्याला घ्यायचे 142 होते. पहा, घ्यायचे आपल्याला किती होते 142, पण आपण घेतली किती, फक्त 42च घेतली. 142 पैकी आपण फक्त 42च घेतले, म्हणजे आणखी आपल्याला 100 घ्यायचे आहेत. किती घ्यायचे आहेत? प्लस 100 घ्यायचे आहेत. आता माझं म्हणणं काय आहे की हे सरासरी याला हात नका लावू, हे असंच राहू द्या. सरासरी आहे, कसलाच फॉर्म्युला यूज करायचा काम नाही. आपल्याला फक्त हे जे एक्स्ट्रा 100 आहेत, एक्स्ट्रा 100 आहेत, हे जे 10 निरीक्षण आहेत, हे काय 10 निरीक्षण आहेत, या 10 निरीक्षणांमध्ये ऍड करून द्या ना. 1 1 0 कटला, हे राहिले 10, हे झाली आपली सरासरी. म्हणजे जी वाढलेली सरासरी आहे ती 10 आहे, म्हणजे 10 ने सरासरी वाढेल, ती याच्यामध्ये प्लस करून टाका ना, हे झाले 56. हेच आपलं काय अँसर आहे. आणि हेच मला असं वाटतं की आपली ट्रिक पण आहे. जेव्हा ही संख्या यांनी काय केलं, 142 पैकी इथं 142च घेतले, म्हणजे 100 घेतलेच नाही. तर जेव्हा जे 100 राहिलेले आहेत ते या निरीक्षणांमध्ये वाटून द्या, बस सिंपल. असं याच्याऐवजी तुम्हाला दुसरं एक्झाम्पल जर दिलं तर 150 आहेत, 150 पैकी त्यांनी काय केलं, फक्त 30च घेतलेत, तर मग हे राहिले किती आहेत, 120. तर 120 मध्ये 120 जे आहेत ना, हे बाकीचे जे निरीक्षण असतील, जेवढं एक्झाम जेवढ्या प्रॉब्लेममध्ये एक्झाम नंबर दिलेले असतील, निरीक्षणं दिली असतील, त्याने याला डिवाइड करा सरळ सरळ, आणि तेवढ्यानेच आपली काय होईल, सरासरी वाढेल. इथं जसं आपण काय केलं, जसं आपलं इथं 100ने काय झाला, 100 नंबर्सने काय आपण 100 नंबर्स काय केले, घेतलेच नव्हते, 42च घेतले होते. 142 पैकी राहिले किती होते आपले, 100. आपल्याला 100 पण घ्यायचे होते. मग त्या 100ला आपण एवढं इकडे मल्टिप्लाय वगैरे करून एकूण बेरीज वगैरे काढून, चुकीची एकूण बेरीज काढून, त्यापेक्षा आपण सरळ सरळ काय करणार, जे वाढलेली जे एकूण बेरीज आहे त्यालाच एकूण निरीक्षणांनी हे करा ना, म्हणजे आपल्याला वाढलेला, हे बघा, वाढलेली जे आपली बेरीज आहे, म्हणजे जे आपण घेतली नाही, जे की आपल्याला एक्स्ट्रा घ्यायची आहे ती बेरीज, त्याला भागीला करा आपले जेवढे निरीक्षण आहेत ते, कारण निरीक्षण चेंज होणारच नाही आहेत, निरीक्षण जे आहेत ते आहेतच. मग यालाच जर आपण जर या निरीक्षणांनी हे बघा, हे वाढलेली बेरीज आणि हे निरीक्षण आहे आणि डिवाइड केलं तर आपल्याला average मिळेल. किती average आला आपला, 10, म्हणजे सरासरी. ही वाढलेली सरासरी आहे, म्हणजे आपली आधीची सरासरी 46 होती, आताची सरासरी आपली किती होईल, 56. ठीक आहे. तर हे पहा, तुम्हाला असेच आपण कन्सेप्टनुसार आपण घेणार आहोत. कदाचित काही विद्यार्थ्यांच्या लक्षात येत नसेल. आता हे क्वेश्चन्स काय आहे माहिती आहे, थोडंसं आपण ॲडव्हान्स लेवलला घेत असतो आणि एक्झाममध्ये कधी कधी आपल्याला टाईम नाही पुरत, आपल्याला टाईमचा थोडासा इश्यू होते. तर त्यासाठी अशा कन्सेप्ट शिकणं गरजेचं आहे. कदाचित तुम्हाला फर्स्ट टाईम पाहिल्यानंतर तुम्हाला वाटेल की हे टफ आहे, तुम्हाला नाही जमत आहे. तुम्हाला एक दोन वेळा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला जमून जाईल, ते एवढं काही टफ नाही आहे. कारण काय असतं माहिती आहे का, तुम्ही जर असं बेसिकने जर करत गेले, हे तर तुम्हाला माहीत पाहिजेच, पण एक्झाम अप्रोच जो आहे ना, तो मला असं वाटतं की हा परफेक्ट आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याने या अप्रोचने सॉल्व्ह करायला पाहिजे. पण तुम्हाला हे पण माहीत पाहिजे की ॲक्च्युअलमध्ये इकडे होते काय, कॅल्क्युलेशन्स होतात कसे, सरासरी काय, एकूण बेरीज काय, एकूण संख्या काय, या गोष्टी माहीत पाहिजे. ठीक आहे फ्रेंड्स, तर येणाऱ्या ज्या सरळ सेवा आहेत आदिवासी विभाग, समाज कल्याण आणि नगर परिषद वगैरे, BMC वगैरे काय बऱ्याच एक्झाम्स आहेत. तुम्हाला कदाचित TCS जे एक्झाम घेणार आहेत तर त्याच्यामध्ये तुम्हाला याचा फायदा होऊ शकते, कारण TCSमध्ये एक्झाम क्वेश्चन रिपीट होतात आणि तुम्हाला याचा फायदा होईल. तुम्ही जर समजा रेग्युलर बेसिसवर जर तुम्ही व्हिडिओ सिरीज आपली पाहत असाल तर आपण कंटिन्यूस एक व्हिडिओ डेली एक अपलोड करत असतो आणि त्याच्यामध्ये एक कन्सेप्ट आपण घेत असतो. ठीक आहे फ्रेंड्स, thank you.